अपहरण करून खून करणाऱ्या आरोपीला भिवंडी पोलिसांनी केली अटक. भिवंडीतील करवली गावाजवळील खाडीजवळ फरहत इखलाक अहमद शेख या तरुणाचा खून झाल्याची गंभीर घटना उघडकीस आली आहे. पंधरा एप्रिल रोजी अज्ञात व्यक्तीने त्याचा खून करून मृतदेह टाकल्याची माहिती मिळताच भोईवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्याचा तपास गुन्हे शाखा घटक दोन भिवंडी यांनी सुरू केली. कोणतेही भौतिक पुरावे नसताना गुप्त माहिती व तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आरोपी काजूकुमार रजेदार राम यांची ओळख पटण्यात आली. ते उत्तर प्रदेशातील जौनपूर जिल्ह्यातील रहिवासी असून गेले तीन चार वर्ष करिवली गावात राहून मजुरीचे काम करत होते. तपासादरम्यान कळाले की मयत फरहत आणि आरोपी यांच्यात पूर्वीपासून ओळख होती. मयत व्यक्तीकडून आरोपीवर अनैतिक संबंध ठेवण्याचा दबाव टाकला जात असल्याने आरोपीने रागाच्या भरात त्याचा खून केल्याचे उघड झाले आहे. ही यशस्वी कारवाई अपर पोलीस आयुक्त डॉक्टर पंजाबराव उगळे, पोलीस उपायुक्त अमरसिंग जाधव, सहायुक्त शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक जनार्दन सोनावणे व त्यांच्या पथकाने केली आहे.
दिनांक सतरा एप्रिल रोजी भोईवाडा पोलीस स्टेशन येथे गुन्हा नंबर दोनशे अठ्ठ्याहत्तर ऑब्लिक पंचवीस, ज्यामध्ये अपहरण आणि खुनाचा गुन्हा दाखल होता, त्या गुन्ह्याचा समांतर तपास गुन्हे शाखेचे घटक दोनचे पोलीस निरीक्षक सोनवणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक माळी, पी एस I Ravindra Patil आणि त्यांच्या टीमनं केला, ज्यामध्ये असं निष्पन्न झालं की यातील मयत फरन फरहत शेख राहणार भिवंडी, वय बावन्न वर्ष, याचा अपहरण करून खून करण्यात आला आहे. ज्याच्यामध्ये आरोपी काजूकुमार राजेंदर राम, मूळ राहणार जौनपूर उत्तर प्रदेश, याने त्याचा खून केला आहे आणि तो आरोपी खून करून नंतर उत्तर प्रदेश या ठिकाणी पळून गेला होता. आमच्या टीमने त्याला ताब्यात घेतलं आहे. खुनाचं कारण हे एकंदरीत अनैतिक संबंध किंवा मयत जो होता तो आरोपीला वारंवार शरीर सुखाची मागणी करत होता, अनैतिक आणि अनैसर्गिक संबंधाची मागणी करत होता, असं प्राथमिकदृष्ट्या तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे. सध्या आरोपी हा पोलीस कस्टडीमध्ये आहे.
काय दोघांचा संबंध का होता?
मयत याचा काही लूम्स आहेत भिवंडी परिसरामध्ये आणि आरोपी आणि आरोपीचे वडील हे लूममध्ये लूम कामगार लेबर वर्कर होते. राजेंद्र राम मूल रहने वाला जौनपुर उत्तर प्रदेश, उसको वहाँ से हमने हमारी टीम ने अरेस्ट किया है, जिसका कारण ये इन्वेस्टिगेशन में जो प्राइमरी इन्वेस्टिगेशन में सामने आया है, वो जो मयत है वो आरोपी को अनैसर्गिक संबंध के लिए प्रेस करता था, उसके उसके लिए उसको तकलीफ देता था. इसके कारण आरोपी ने ये मयत का मर्डर किया, ऐसा प्राइमरी इन्वेस्टिगेशन में निष्पन्न हुआ है. अभी आरोपी पुलिस कस्टडी में है.
आरोपी ने इसको किडनैपिंग किया, क्या कुछ जानकारी सामने आई?
अ, वो वहाँ से मोटरसाइकिल पे उसको कुछ अ, बातें करते हुए न- लेके गया. वहाँ पे भोईवाड़ा पुलिस स्टेशन के एरिया में उसको जाके उसने पत्थर से और बाकी अ, जो वेपन्स है उससे उसने मर्डर किया.
सर, आरोपी ने फिरौती भी मांगी थी, इस बारे की बातचीत सामने. आरोपी ने फिरौती भी मांगी थी घर वालों से.
हाँ, वैसा अभी प्राइमरी इन्वेस्टिगेशन में अ, निष्पन्न हुआ है कि आरोपी ने उसके घर वाले को कुछ फ़ोन करके पैसे की वगैरह कुछ डिमांड किए थे. अभी उसके बारे में आगे हम इन्वेस्टिगेशन करेंगे.
आरोपी का बैकग्राउंड क्या है?
सर, आरोपी की उम्र?
आरोपी और उसके अ, जो पिता है वो वहाँ पे लेबर काम करते हैं, जो लूम में, भिवंडी के लूम में लेबर काम करते हैं. तीन चार साल से वो भिवंडी में अ, लूम में लेबर का काम कर रहे हैं.
सर, आरोपीचं वय वर्ष काय आहे?
आरोपीचं वय आहे एकवीस वर्ष.